इयत्ता बारावीच्या परीक्षेचा मंगळवारी ऑनलाईन निकाल जाहीर करण्यात आला. सोलापूर जिल्ह्याचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के लागला. पुणे विभागात सोलापूर जिल्हा दुसऱ्या स्थानी राहिला.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं फेब्रुवारी मार्चमध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता बारावीच्या परीक्षेच्या निकालाकडं तमाम विद्यार्थी आणि पालकवर्गाचं लक्ष लागून राहिलं होतं. मंगळवारी एकवीस मे रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन निकाल जाहीर करण्यात आला. या निकालानंतर विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात जल्लोष केला. दरम्यान पुणे विभागात सोलापूर जिल्हा हा द्वितीय स्थानी राहिला असून जिल्ह्याचा त्र्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के इतका निकाल लागला आहे. तर पुणे जिल्ह्याचा पंच्याण्णव पूर्णांक एकोणीस आणि अहमदनगर जिल्ह्याचा त्र्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के इतका निकाल लागला आहे. दरम्यान पुणे विभागात एकूण दोन लाख एकोणतीस हजार तीनशे एकोणतीस विद्यार्थी परीक्षेस बसले होते. त्यापैकी एक लाख बावीस हजार सातशे एकोणसत्तर मुलं तर एक लाख सहा हजार पाचशे साठ मुली उत्तीर्ण झाले आहेत. दरम्यान पुणे विभागात मुलांचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण हे ब्याण्णव पूर्णांक बासष्ट टक्के इतकं राहिलं, तर मुलींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण हे शहाण्णव पूर्णांक चौसष्ट टक्के इतकं राहिलं आहे. पुणे विभागाचा निकाल हा चौऱ्याण्णव पूर्णांक चव्वेचाळीस टक्के इतका राहिला आहे. सोलापूर जिल्ह्यातून एकूण पन्नास हजार चारशे चौदा विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून यात सत्तावीस हजार नऊशे एकोणतीस मुलं आणि बावीस हजार चारशे पंच्याऐंशी मुली आहेत. जिल्ह्यात मुलांचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण हे ब्याण्णव पूर्णांक एकोणनव्वद तर मुलींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण हे शहाण्णव पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के इतकं राहिलं आहे. जिल्ह्यात अक्कलकोट तालुक्याचा निकाल हा त्र्याण्णव पूर्णांक त्रेचाळीस, बार्शी एक्क्याण्णव पूर्णांक सदुसष्ट, करमाळा पंच्याऐंशी पूर्णांक बहात्तर, माढा पंच्याण्णव पूर्णांक एकोणसत्तर, माळशिरस शहाण्णव पूर्णांक वीस, मंगळवेढा सत्त्याण्णव पूर्णांक तीस, मोहोळ शहाण्णव पूर्णांक एक्क्याण्णव, पंढरपूर चौऱ्याण्णव पूर्णांक शहाण्णव, सोलापूर उत्तर दक्षिण ब्याण्णव पूर्णांक त्रेपन्न तर सांगोला तालुक्याचा निकाल हा पंच्याण्णव पूर्णांक छत्तीस टक्के इतका लागला आहे. दरम्यान मंगळवेढा तालुक्यानं जिल्ह्यात बाजी मारली असून सत्त्याण्णव पूर्णांक तीस टक्के इतका या तालुक्याचा निकाल लागल्यानं तालुक्यातील या विद्यार्थ्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्याचा विज्ञान शाखेचा निकाल हा सत्त्याण्णव पूर्णांक एकतीस, कला शाखेचा निकाल सत्त्याऐंशी पूर्णांक पंच्याऐंशी तर वाणिज्य शाखेचा निकाल हा त्र्याण्णव पूर्णांक तीस टक्के इतका राहिला आहे. दुसरीकडं राज्याचा एकूण निकाल हा त्र्याण्णव पूर्णांक सदोतीस टक्के इतका लागला असून प्रतिवर्षाप्रमाणे यंदा देखील कोकण विभाग हाच निकालात अव्वल स्थानी राहिला आहे. पुणे विभाग चौऱ्याण्णव पूर्णांक चव्वेचाळीस, नागपूर ब्याण्णव पूर्णांक बारा, छत्रपती संभाजीनगर चौऱ्याण्णव पूर्णांक शून्य आठ, कोल्हापूर चौऱ्याण्णव पूर्णांक चोवीस, अमरावती त्र्याण्णव, नाशिक चौऱ्याण्णव पूर्णांक एकाहत्तर, लातूर ब्याण्णव पूर्णांक छत्तीस तर कोकण सत्त्याण्णव पूर्णांक एकावन्न टक्के असा निकाल लागला आहे. राज्यात देखील मुलींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण हे लक्षणीय असून मुलींची उत्तीर्ण होण्याची टक्केवारी ही पंच्याण्णव पूर्णांक चव्वेचाळीस तर मुलांची उत्तीर्ण होण्याची टक्केवारी ही एक्क्याण्णव पूर्णांक साठ टक्के राहिली आहे. निकालानंतर विद्यार्थी आणि पालकांनी जल्लोष केला. यशस्वी विद्यार्थ्यांचं शिक्षक तसंच पालकांनी अभिनंदन करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.